वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
कन्नड येथे सुरू असलेल्या कोळी समाजाच्या अमरण उपोषणास भेट. भाजपा तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर नलावडे यांनी समस्या जाणून घेतल्या. उपविभागीय कार्यालय कन्नड महसूल येथे दिनांक एकोणावीस सप्टेंबर रोजीपासून चालू अमरण उपोषणास बसलेल्या कोळी बांधवांना भारतीय जनता पक्ष माननीय तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर नलावडे, आनंदा काटकर, रावसाहेब देशमुख, राजू जकेरिया शाह, प्रभाकर शेठ शिंदे या पदाधिकाऱ्यांनी मल्हार कोळी, महादेव कोळी यांच्या जात प्रमाणपत्र मिळविण्याकरिता चालू असलेल्या अमरण उपोषण आंदोलनाला भेट दिली. यावेळी उपोषणकर्ते कैलास शेकू गायकवाड, बापू काकुळते, पोपट गायकवाड, अजिनाथ गायकवाड, अजिनाथ कणके, रणरागिणी गीतांजलीताई कोळी, अरुणाताई इत्यादी कोळी बांधवांच्या समस्या जाणून घेतल्या व कन्नड उपविभागीय एस डी एम श्री बोरड साहेब व प्रशासनाला मागणी केली की लवकरात लवकर या समाजाची मागणी मान्य करून यांना जात प्रमाणपत्र देण्यात यावे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी मुनीर अब्बास शाह, छत्रपती संभाजीनगर.
वीर राघोजी भांगरेंचा, वीरांगना झलकारी बाईंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, समस्त महाराष्ट्रातील आदिवासी टोकरे कोळी, मल्हार कोळी, महादेव कोळी जमातीचा. हर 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 हर. अरे, आरक्षण आमच्या हक्काचं. इकडे या तुम्ही, इकडे या.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.